खरेदी घेतलेल्या जमिनीच्या लगत हिस्सा मिळावा असा कोर्टात दावा दाखल करता येतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. वडिलार्जित मिळकत आहे, त्यामध्ये एका व्यक्तीचा हिस्सा आहे, त्या मिळकतीमध्ये इतर अनेक सहहिस्सेदाराने हिस्से आहेत व त्या मिळकतीचे वाटप झालेले नाही. त्यामुळे वाटप न झालेल्या जमिनीच्या लगत सहिस्सेदारापैकी एका सहिस्सेदाराने दुसरी जमीन स्वकष्टाने खरेदी घेतलेली आहे. दोन्ही जमिनीची एकत्रित वहिवाट करता यावी म्हणून मला माझा हिस्सा खरेदी घेतलेल्या जमिनीचा लगत मिळावा अशा प्रकारचा दावा दिवाणी न्यायालयामध्ये करता येत नाही. दिवाणी न्यायालयामध्ये त्या एकत्रित असलेल्या जमिनीचे वाटप करून मागता येते. त्या वाटपामध्ये माननीय न्यायालय माझा हिस्सा माझा खरेदी केलेल्या जमिनीच्या लगत वाटपामध्ये द्यावी अशी प्राथमिकता वाटप अधिकारी यांना द्यावी अशी विनंती करता येते. मान्य न्यायालय तशी मागणी मान्य करावी किंवा नाही याचा विचार करून आदेश करू शकतात, परंतु तसं लगत हिस्सा वाटप करून दिल्याचा पाहिजे असे म्हणून हक्क आहे म्हणून मागता येत नाही, असे कोणत्याही कायद्यामध्ये नाही. वाटपाचा हुकुमनामा झाल्यानंतर प्रकरण जेव्हा अंमलबजावणीसाठी जाते त्यावेळी जमिनीबाबतीत वाटप तक्ता तयार होत असताना वाटप अधिकारी मागणी करणाऱ्याला मागणीचा विचार करू शकतात, परंतु देणे किंवा न देणे हे त्या वाटप अधिकारी यांच्या मर्जीचा भाग आहे. हक्क म्हणून दावा दाखल करता येत नाही किंवा खरेदी घेतलेल्या मिळकतीच्या लगतचा मला हिस्सा दिला पाहिजे असे हक्काने मागता येत नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.